अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. हॅलो, मी Priyanka, welcome back to Priyanka's all content. तर आजच्या व्हिडिओमधून मी तुम्हाला एक शिवलीलामृतमधील असा अध्याय सांगणार आहे की ज्या अध्यायाच्या पठण केल्याने आपल्या सर्व इच्छा पूर्ण होतात. तुमची कितीही कठीणातील कठीण इच्छा असो, लहानातली लहान इच्छा मोठ्यातील मोठी इच्छा पूर्ण होते, संकट दूर होतात. घरामध्ये आजारपण आहे, कर्ज आहे, लग्न जमत नाहीये, नोकरी, प्रमोशन, संतती होण्यामध्ये अडचणी येत असेल, तुमच्या ज्या काही अडचणी आहेत ना त्या सर्व दूर होतात. आता अर्थातच आपण संसारिक माणसं, आता संसारिक माणसं म्हटलं की हा संसार करत असताना, संसाराचा गाडा हाकत असताना आपल्याला अनेक समस्यांना सामोरं जावं लागतं. पण या समस्यांवरती उपायही असतात, पण ते आपल्याला माहिती असायला हवं. तर शिवलीलामृतमधील हा जो एक अध्याय आहे हा तुम्हाला दररोज वाचणं शक्य झालं तर ते तुमच्यासाठी सोन्याहून पिवळं आहे. तुमच्या आयुष्यात जे बदल घडणार आहेत ना ते तुम्ही स्वतः अनुभवाल. पण जर अगदीच तुम्हाला दररोज शक्य नाही पठण करणं तर दर सोमवारी दिवसभरामध्ये एकदा जरी तुम्ही हा अध्याय पठण केला, सकाळी करा संध्याकाळी करा, तुम्हाला अनुभूती आल्याशिवाय राहणार नाही. ज्या गोष्टीसाठी तुम्ही हे पठण करताय ती इच्छा तुमची पूर्ण होणार आणि या सगळ्या गोष्टी होऊन देवो के देव महादेवांची कृपा तुमच्यावरती होणार आहे. कोणी सोम सोळा सोमवारचं व्रत करत असतं, कोणी पशुपती व्रत करत असतं, तर शिवलीलामृतमधील अध्याय जो आहे त्याचं कोणी पठण करतं, कोणी शिवलीलामृत पठण करतं. पण आपल्याला काहीच सेवा जमत नाही, फक्त एक शिवलीलामृतमधील अध्याय तुम्ही दर सोमवारी पठण करायला लागा, तुमच्या इच्छा पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही, आयुष्य पूर्ण बदलून जाईल. तर त्याबद्दलचाच आजचा हा व्हिडिओ आहे, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता संपूर्ण पहा. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला जरूर सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये ओम नमः शिवाय किंवा हर हर महादेव लिहायला विसरू नका. जसं आपल्या स्वामींनी स्वामी चरित्र सारामृत हा अमृतासमान ग्रंथ जो की स्वामींचा अतिशय प्रिय आहे, जो आपण आपल्या नित्यसेवेमध्ये दररोजचे तीन अध्याय पठण करतो, तसाच देव की देव महादेवांचा शिवलीलामृत हा ग्रंथ अमृतासमान रसाळ ग्रंथ आहे. त्याच्यामध्ये देव की देव महादेवांच्या लीला वर्णित केलेल्या आहेत आणि त्या ग्रंथाचं पारायण केल्याने आपलं संपूर्ण आयुष्य बदलतं. अगदीच तुम्हाला नाही शक्य, तुम्ही एक अध्याय जो मी सांगणार आहे तो अध्याय पठण केल्याने तुम्हाला संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ प्राप्त होतं. तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही दररोज करा, कर पठण करू शकता. पण सध्या कलियुग आहे, स्त्री पुरुष दोघेसुद्धा जॉब करत असतात, काहींना कामांमी कामानिमित्ताने वेळ नसतो, घरातली कामं असतात, जबाबदाऱ्या असतात. तुम्ही दर सोमवारी हा एक अध्याय पठण करायला सुरुवात करा. संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. तुमच्या सगळ्या अडचणींवरती अतिशय प्रभावी ही सेवा आहे. तो अध्याय कोणता आहे तर शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय, ज्याला रुद्र अध्याय म्हणून ओळखलं जातं, ज्याला मेरुमणी अध्याय म्हणून सुद्धा ओळखलं जातो.
हा देव के देव महादेवा यांचा प्राण आहे असं म्हटलं जातं. म्हणजे जसं की देव के देव महादेव यांना दोन गोष्टी अतिशय प्रिय आहे. एक म्हणजे बेलपत्र, ज्यालाच आपण बेलपान म्हणतो, बेलफूल म्हणा, बेलफळ म्हणा, आणि दुसरं म्हणजे त्यांना जे खूप प्रिय आहे ते म्हणजे आहे रुद्राक्ष. अकराव्या अध्यायामध्ये हा जो आपला रुद्राक्ष आहे, जो की देवो के देव महादेव यांना अतिशय प्रिय आहे, त्या रुद्राक्षविषयीच्या ज्या कथा आहेत, लीला आहेत, त्याचा सांगणारा जो महिमा आहे तो त्याच्यामध्ये वर्णित केलेला आहे. हा रुद्राक्ष आपल्याला निसर्गाने दिलेला आहे, त्याचे वेगवेगळे प्रकार आहेत. ते रुद्राक्ष आपण आपल्या शरीरावर धारण केल्याने काय काय होतं हे सर्व या ग्र अध्यायामध्ये वर्णित केलेलं आहे. तर आता हा अध्याय कसा पठण करावा? तुम्हाला शक्य असेल तर सोमवारी सुरू करून तुम्ही हा अध्याय संकल्पयुक्त तुम्हाला जेवढ्या दिवस वाटतोय तेवढ्या दिवस तुम्ही एखाद्या इच्छापूर्तीसाठी करू शकता, किंवा अगदी तुम्हाला शक्य नाही दर सोमवारी तुम्हाला हा अध्याय वाचायचा आहे. हा अध्याय कधी वाचावा तर तुम्ही दिवसभरात संध्या दिवसभरापेक्षा तुम्ही संध्याकाळी प्रदोषकाळी हा अध्याय वाचला तर त्याचं पुण्यफळ तुम्हाला जास्तीत जास्त प्राप्त होतं. महादेवांची कुठलीही उपासना असो, सेवा असो, पारायण असो, त्याला प्रदोषकाळी करण्याला खूप महत्त्व असतं. त्यामुळे प्रदोषकाळी तुम्ही संध्याकाळी समजा बाहेर कामाला जात असाल तर घरी या, फ्रेश व्हा, स्वच्छ कपडे परिधान करा. शक्यतो जर तुमच्याकडे पांढऱ्या कलरची वस्त्र असतील तर ती परिधान करा, फक्त काळ्या कलरचे कपडे घालू नका. त्या सम त्याच्यानंतर तुम्ही देवघरामध्ये जा, तिथे आसन घेऊन बसा. महादेवांच्या समोर तुम्ही एखादा तुपाचा दिवा प्रज्वलित करा किंवा मग तेलाचा दिवा करा, धूपदीप अगरबत्ती ओवाळा. त्यानंतर सर्वात आधी तुम्हाला संकल्प करायचा आहे. आता संकल्प तुम्ही करू शकता की मी पाच सोमवार, अकरा सोमवार किंवा मग जसं तुम्हाला शक्य होईल तेवढे सोमवार मी माझ्या या या इच्छापूर्तीसाठी हा जो शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय आहे तो पठण करणार आहे. तर माझ्याकडून ही सेवा करून घ्या अशी तुम्ही महादेवांना प्रार्थना करा आणि माझी ही इच्छा लवकरात लवकर पूर्ण करून घ्या अशी प्रार्थना तुम्हाला त्या ठिकाणी करायची आहे. जर तुम्हाला संकल्प नसेल करायचा तरीही चालेल, फक्त तुम्ही तुमची इच्छा बोलून महादेवांना तुम्ही दर सोमवारी तुमच्या आयुष्यामध्ये हे वाचायला सुरुवात करा. जसं आता स्वामी चरित्र, जसं आपण स्वामींची सेवा करतो तर शेवटच्या श्वासापर्यंत आपण स्वामींची सेवा करणार आहे, त्याच्यामध्ये आपण कधीच गॅप घेणार नाही. तसं तुम्ही दर सोमवारी शेवटच्या श्वासापर्यंत महादेवांचा हा अध्याय वाचला तर तुमच्या आयुष्याचं सोनं झाल्याशिवाय राहणार नाही. तर तुम्ही अशा प्रकारे संकल्पयुक्तही करू शकता, संकल्प न घेता सुद्धा हा अध्याय वाचू शकता. फक्त तुम्हाला संध्याकाळी प्रदोषकाळी हा अध्याय वाचायचा आहे. त्यानंतर मग काय करा, तुम्ही दिवा वगैरे लावला, नमस्कार करा. त्यानंतर तुम्हाला शिवलीलामृतमधील हा अकरावा अध्याय तीन वेळेला वाचायचा आहे. असं म्हणतात की जेव्हा आपण तीन वेळा हा अध्याय वाचतो तेव्हा आपल्याला त्या अध्यायाची प्रचितीही लवकर येत असते. म्हणजे शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय आधी एकदा वाचायचा, परत दुसऱ्यांदा, परत तिसऱ्यांदा, असं तीन टाइम वाचायचा. तीनदा वाचून झाल्यानंतर तुम्हाला तिथे बसूनच रुद्राक्षाची माळ असेल तर त्याच्यावरती एकशे आठ वेळा तुम्हाला पुरुष लोकांनी ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे आणि स्त्रिया असतील तर त्यांनी नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे.
आणि त्यानंतर महादेवांची, गणपती बाप्पांची, महादेवांची आरती करायची आहे आणि मगच तुम्हाला आसन सोडायचं आहे. त्या ठिकाणी तुम्ही महादेवांना नैवेद्य म्हणून फळ ठेवू शकता, खडी साखर ठेवू शकता, दूध साखरेचा नैवेद्य ठेवू शकता किंवा फराळासाठी तुम्ही काही केलं असेल तर ते सुद्धा ठेवलं तरीही चालेल. अशा प्रकारे अगदी साध्या सोप्या पद्धतीने तुम्हाला महादेवांची पूजा करायची आहे. तुम्ही सकाळी आपण जशी नित्यदेवपूजा करतो तशी करून घ्या, महादेवांचा अभिषेक करून घ्या. प्रत्येकाकडे बघा छोटं शिवलिंग असतं, त्या शिवलिंगाचा अभिषेक केला तरीही चालणार आहे. आणि संध्याकाळी प्रदोष काळी फक्त दिवा अगरबत्ती लावून तुम्हाला या अध्यायाचं पठण करायचं आहे. अशा प्रकारे तुम्हाला अगदी साध्या सोप्या पद्धतीने हे पठण करायचं आहे. असे वेगळे असे नियम काहीच नाही, फक्त तुम्ही नॉनव्हेज खाऊ नका हा अध्याय पठण करायचा असेल तर. दुसरी गोष्ट, बाकी तुम्हाला कुठलीच गोष्ट पाळायची नाहीये, एवढंच तुम्हाला करायचं आहे. बघा, तुमच्या कुठल्याही इच्छा असतील त्या पूर्ण झाल्याशिवाय राहणार नाही. हा अध्याय पठण केल्याने आपल्या आयुष्याचं कल्याण होतं, आपल्यावर आणि आपल्या कुटुंबावरती देवके देव महादेवांची कृपा राहते. दुसरी गोष्ट, सगळ्या संकटांपासून आपलं रक्षण होतं. आजारपण असेल निघून जातं, लग्न जमत नसतील, योग्य वर वधू मिळत नसतील तर ती इच्छा आपली पूर्ण होत असते. आपल्या कुंडलीतले जे काही दोष आहेत ते दूर होत असतात. कितीही कठीणातली कठीण इच्छा असू द्या पूर्ण होणार. नोकरी असेल, प्रमोशन असेल, संतती प्राप्ती असेल, कर्ज असेल, सर्व म्हणजे इव्हन काय तर सगळ्या समस्यांवरती अतिशय प्रभावी सेवा म्हणजे शिवलीलामृतमधील अकरावा अध्याय पठण करणं. आणि या अध्यायाने तुमच्या इच्छा तर पूर्ण होणारच आहेत, संकट तर दूर होणारच आहेत, पण महादेवांचा कृपा आशीर्वाद मिळणार आहे आणि संपूर्ण शिवलीलामृत पारायण केल्याचं पुण्यफळ तुम्हाला प्राप्त होणार आहे. आणि तुम्ही तीन तीन वेळेला जर शिवलीलामृत हा अध्याय वाचला तर तुम्हाला एक सहस्त्र ज्या कपिला गायी असतात त्यांचं दान केल्याचं जे पुण्यफळ आहे ते सुद्धा तुम्हाला प्राप्त होणार आहे. तर अतिशय प्रभावी अशी महादेवांची ही शिवलीलामृत अध्यायातील अकराव्या अध्यायाची सेवा आहे, ती प्रत्येक शिवभक्ताने करायलाच हवी. आता बघा, काहींकडे संस्कृत प्राकृतचं पुस्तक ग्रंथ असतो आणि काहींकडे मराठी ग्रंथ असतो, काहींकडे कथा असतात आणि काहींकडे ते संस्कृत प्राकृत असतं. तर संस्कृत प्राकृत आहे, तुम्ही त्यातला अकरावा अध्याय वाचा आणि ज्यांच्याकडे कथेचं पुस्तक आहे त्यांनी सुद्धा त्यातील एक कथा अकरावा अध्याय म्हणून म्हणजेच रुद्राध्याय, मेरुमणी अध्याय म्हणून ओळखला जाते, ती कथा तुम्हाला पठण करायची आहे. त्याचं दोन्हीचं सुद्धा पुण्यफळ तुम्हाला सेम मिळणार आहे. तर महादेवांची ही उपासना करा आणि त्याचे अनुभव नक्की घ्या. झालेली सेवा मी महाराजांच्या चरणी अर्पण करते. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, कमेंट नक्की करा. Shri Swami Samarth. Bless you all.